नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. पुढील तीन ते चार तासात या जिल्ह्यात होणार जोरदार पावसाला सुरुवात. या जिल्ह्यात, या तालुक्यात तर काही गावे देखील आहे यामध्ये. चला तर पाहूया सविस्तर अपडेट. त्यापूर्वीच आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर पुढील तीन ते चार तासात सावंतवाडी, बेलगावी, राजापूर, स रत्नागिरी, कोडोली, चिपळूण, सातारा, वडूज, कोरेगाव, विटा, कराड, सांगली, जत, निपाणी या ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आपल्याला दुपारनंतर म्हणजेच पुढील तीन ते चार तासात पाहायला मिळणार आहे. खास करून मालेगाव, धुळे, साक्री, नंदुरबार, शिरपूर या ठिकाणी देखील काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आज नऊ जुलैला आहे. जळगाव, पाचोरा, सिल्लोड, कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर, संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, गेवराई, माजलगाव, केज, करमाळा, बार्शी, इंदापूर, पेठ, तुळजापूर, सोलापूर, इंदापुरी या ठिकाणी देखील आज दुपारनंतर किंवा पुढील तीन ते चार तासात मुसळधार पावसाचा अलर्ट आहे. तर इकडे विदर्भाचा अंदाज पाहिला तर विदर्भात पुढील संध्याकाळी म्हणजे साडेपाच दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. खास करून विदर्भातील इकडे अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, कारंजा, वर्धा या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.